मृण्मयी आणि कबीरची पहिली मकर संक्रांत आहे आणि मृण्मयी खूप छान सुंदर नटली. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये सगळ्यात आधी. आणि खरं तर गोड दिसतेस, दागिने वगैरे छान घालून कसं वाटतंय खरं तर?
खूप गोड वाटतंय, कारण हे खरंच खऱ्या दागिन्यांचे, म्हणजे खरे काय म्हणतात, तिळगुळाचे बनवलेले आहेत.
तिळगुळ म्हणतात. हां.
मला आधी वाटलं होतं की हे नाही देणार मला खरे, पण हे बनवलेले आहेत, हे विकतही नाही आणलेत. इथे आमची एक स्टायलिस्ट आहे, तर सो तिने स्वतःच्या हाताने बनवलेले आहेत.
ओके.
सो छान वाटतंय. मी पहिल्यांदा अशी सजली आहे.
आणि एक्झॅक्टली. आणि माझ्या मते जे असतं की संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसायची असते, तो माझ्या मते तुम्ही तिघांनी पण, म्हणजे हर्षद, शर्वरी, तू, तिघांनी तुमच्या कॅरेक्टरप्रमाणे.
हो, आणि माझे बाबा. हो हो, अगदी अगदी.
आणि माझ्या मते हे तिळगुळाचे दागिने तू पहिल्यांदा वेअर केले असशील, ह्याच्या आधी कधी तू बघितले होतेस, वेअर केले होते?
हो, नेवर. बघितले होते, पण मलाही असं वाटायचं की हे खरे थोडीच लावत असणार, पण हे खरंच खरे आहेत. म्हणजे मला इथे सगळं चिकट चिकट झालेलं आहे आता सध्या, पण छान वाटतंय.
पण एकंदरीत मृण्मयी आणि कबीरची पहिली संक्रांत आहे, सो ती स्पेशल असणार आहे. तर काय स्पेशल असणार आहे हे आम्हाला तुझ्याकडनं ऐकायचं.
गोड संक्रांत तर सगळ्यांच्याकडे असते. ही खूप धमाकेदार संक्रांत असणार आहे यावेळची. खूप अशी स्पायसी संक्रांत असणार आहे.
अच्छा.
गोडाबरोबर बाकीचे रस पण असणार आहेत, त्यामुळे तुम्ही प्लीज मिस नका करू, नक्की बघा. <chuckles>
ओके. पण तुझं मृण्मयी, तुझा लुक म्हणायचं झालं तर आम्हाला टॉप टू टो असा एक छान लुकबद्दल काय सांगशील? काय स्पेशल लुक आहे यावेळी मृण्मयीचा संक्रांत स्पेशल? दागिने बघतोय, पण हेअरस्टाईल, साडी आणि एकंदरीत कॉम्बिनेशन ह्याच्याबद्दलही आम्हाला जाणून घ्यायचं. तू प्लीज आम्हाला एक्सप्लेन करशील तुझा लुक.
आता खरं तर ह्या लुकबद्दल जास्त करून आमचे स्टायलिस्ट किंवा आमचे ज्यांनी हे ठरवलेत क्रिएटिव्ह जास्त सांगू शकतील. पण मला जेवढं कळलं आहे, कारण मी पहिल्यांदा वेअर केलं आहे, ॲज I said before की हे सगळे खरे आहेत कानातले वगैरे. हे मात्र याची जरा गडबड झाली होती, त्याचं सांगते मी की ही स्टाईल झाली होती आणि नंतर हे आलं बनवून. सो आम्ही हे चिकटवलं आहे, हे काही मागे दोरा वगैरे नाही आहे. सो असे हॅक्स केलेले आहेत आणि फक्त बांगड्या राहिल्यात, पण अदरवाईज बाकी सगळा व्यवस्थित लुक आहे आणि मला छान आवडतं हे सगळं. व्यवस्थित साडी बसली आहे.
आणि म्हणजे रेडचं कॉम्बिनेशन आहे म्हणून तुझ्या त्या कानातल्यांमध्ये ब्लॅक अँड रेड साडी आहे, त्याच्यामुळे तो कंबरपट्टा वगैरे सगळं रेड रेड कॉम्बिनेशन आम्हाला पाहायला मिळतं.
सो रेड आणि फक्त खूप जास्त रेड नको म्हणून एक गोल्डन तर नाही होणार, ते खूपच गॉडी दिसेल, म्हणून हे थोडंसं मस्टर्ड येलो असं याचे पण फ्लावर्स आहेत हे, आणि हे तुम्ही बघू शकता.
पण ते म्हणतात ना की आपण असे सगळे दागिने वेअर केल्यानंतर नाही असतं की अरे हे पडतंय ना, हे सारखं हे होतंय ना, तुझं काय झालं शूटिंगच्या निमित्ताने?
खूप होत आहे, मला खूप होत आहे. म्हणजे आता इतका मोठा सीन होता ज्यामध्ये मी खूप बोलते आणि त्यामध्ये सतत हे पडतं एकतर किंवा हे लूज होतं. हां, एक मजेशीर सांगायचं राहिलं म्हणजे की माझ्या आणि आईचा एक फोन कट होता, त्यामध्ये आम्ही बोलतो आणि इथे जे काही गाठ मारली होती सो ती अशी बाहेर आलेली <chuckles> कमरपट्ट्याची.
कंबरपट्ट्याची.
आणि मी बोलते बोलते आणि सर तिकडे हसतात. ते म्हणाले, "अरे कट, हनुमान कहाँ है?" म्हणलं, हनुमान. <laughs> असा एक मजेशीर किस्सा झाला होता काल, की बाहेर असा आला होता. सो कट केलं आत्ता, बाकी सगळं नॉर्मल आहे. पण हो, जरा तर होतंय, चिकट चिकट वाटतंय, बांधून ठेवल्यासारखं वाटतंय. ही नथ पडतीये, खूप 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 तावातावाने बोलायचंय, हे असलं. पण आज एक गोष्ट चांगली आहे, ते म्हणजे माझी रोज साडी अशी एका हातावर असते.
हातावर असते.
माझे दोन्ही हात आज फ्री आहेत, त्यामुळे मला मज्जा येते खूप. दोन्ही हात ॲक्टिंग करताना वापरता येऊ शकतात. अदरवाईज फक्त एकच हात, नाही तर हा रेझिस्टन्स येतो. सो आज मला छान वाटतंय अदरवाईज पण.
पण मी बघितलं तुझा हा एक हार आहे, पण असं बरेच जण ना असं एक हार म्हणजे जे छोटं एक मंगळसूत्र टाईप करतात, मग आणखीन छोटं. तुला हेच दिलेलं की ह्याच्यात तूही काही वर खाली केलंस की नाही हे नकोय किंवा हे हवंय?
मी काहीही केलं नाही. मला जे सांगितलं ते मी वेअर केलं. मला असं वाटलेलं आणखीन दिलं असतं तरी चाललं असतं, पण ठीक आहे, त्यांना बहुतेक मिनिमम ठेवायचे होते, कारण मी एक प्रोफेसर पण आहे आणि त्या हिशोबाने मे बी असे दिले असतील. सो मी काही नाही मी सांगितलं, मी फक्त ह्याचं सांगितलं की हे काहीच नव्हतं. सो माझी मॉम माया, सो ती पण म्हणाली की हे सगळं मोकळं मोकळं दिसतंय, so we should stick something here, म्हणून मग आम्ही हे असं स्टिक केलं वरून. सो हो.
म्हणजे छान वाटतंय. आणि त्याच्यात मध्ये रेड रोज आहे, म्हणजे कानात तुझं बघितलं तर ते व्हाईट आहे आणि त्याला अशी बॉर्डर रेड आहे, पण हे खूप उठून दिसतं, त्याच्यामध्ये खूप छान वाटतंय. बरं, हा तर झाला लुक विषय, पण आम्हाला असं बरंच कळलं की खूप मोठा ड्रामा घडणार आहे. आम्ही बरंच काय काय सीनमध्ये पाहिले, ते सीनमध्ये आता तुम्ही बघालही, पण तो मोठा ड्रामा करताना काहीतरी वेगळा ट्विस्ट येणार आहे का, कुठेतरी इक्वेशन चेंज होणार आहेत का, काय आहे तो नेमका मोठा ड्रामा? एक हिंट द्यायची झालीच तर काय देशील?
आत्तापर्यंत जे काही तुम्ही इक्वेशन्स बघितलेले आहेत ते इक्वेशन्स तर डेफिनेटली चेंज होणार आहेत. Not only in between we three, सगळेच, म्हणजे माझे सगळे पॅरामीटर्स आता चेंज होणार आहेत सगळ्यांच्या आपापसामधले. त्यामुळे खूप मजा येणार आहे. म्हणजे मलाही ते करताना खूप चॅलेंजिंग वाटतंय. अजून ती प्रोसेस चालू आहे. अजून माझं म्हणजे मी विलन आहे नाही असं काही नाही, सगळं सिच्युएशनल आहे. मला नुसतं विलन जसं असतं ना बाकीच्या म्हणजे बाकीच्या आत्तापर्यंत
ट्रायंगल असलं की जसं एक विलन सॉर्ट ऑफ दिसतो.
ट्रायंगल असं की असायलाच पाहिजे असं काही नाही आहे. हे सगळं सिच्युएशनल आहे, सगळं जेन्युइनली आहे. प्रत्येकाच्या कॅरेक्टरला त्याचे त्याचे रिझन्स आहेत हे सगळं करायला. त्यामुळे खूप आता वेगळं सगळं होणार आहे, त्यामुळे मजा येते करायला.
नक्कीच. आणि माझ्या मते आत्ता मकर संक्रांतीचं सीन असले की त्याच्यात लाडू आले, हे दागिने आले. लाडू खरंच सेटवर बनवलेत, रेडीमेड आलेत, नेमकं काय गणित आहे का तिथेही काहीतरी चिटचॅट केलं?
लाडू हे आणलेले आहेत टू बी व्हेरी फ्रँक. आणि जे लाडू बनवायचे, जे वळवायचे ते म्हणजे ओ शिट, मी आता सांगते का सगळं, जे वळायचे आहेत आधीचं जे काही सारण असतं सो ते त्यांनी बनवलेलं आहे. अदरवाईज बाकीचे लाडू आणलेत, कोण बनवणार रोज?
ते असतात ना आपल्याला चिक्क्या रोज आपण खा, पण आत्ता हे सगळं आलंय. मकर संक्रांत म्हणजे आधी कसं असायचं की फक्त मकर संक्रांतीच्या दिवशी खायचं आहे. आपण 24 हां, आपण 12 महिने हेच खातो.
आताची झाली. हो. पण मृण्मयीने स्वतः खऱ्या आयुष्यात तू लाडू बनवले आहेस का? आणि तुझ्या घरी कसं वातावरण असतं? संक्रांत असते तेव्हा प्रत्येकाच्या घरी एक स्पेशल वातावरण असतं. तू लाडू बनवलेस का? आणि त्याच्या कधी फजिती झाली आहे का?
नाही, मी लाडू मी खूप मला सुंदर स्वयंपाक बनवता येतो, जरी इथे दाखवत नसेल किंवा कुठल्याच सीरियलमध्ये दाखवलेलं नाही आहे. तेव्हा मला खूप दुःख वाटतं आतून की मला स्वयंपाक येत नाही असं जेव्हा दाखवतात तेव्हा मला खूप वाईट वाटतं. पण मला लाडूही छान वळता येतात, मला लाडू बनवता येतात आणि कधीही फजिती झालेली नाही आहे. कारण माझी मम्मा, माझी मम्मा नाही, माझी मम्मी, इथली मम्मा आठवली मला. माझी मम्मी एक सुगरण आहे आणि तिने मला खूप छान ट्रेनिंग दिलं आहे. तर अशी कधी म्हणजे लकीली असं काही फसलेले नाही आहेत लाडू. पण हां, संक्रांतीचं म्हटलं तर माझ्या घरी संक्रांत इतकी साजरी नाही होत, कारण आम्ही जैन आहोत. तर आमच्यामध्ये फक्त एक लहान मुलांना एक हौस असते म्हणून केलेली संक्रांत अशी इतके वर्ष करत आलं.
ओके.
सो आम्ही फक्त आणतो किंवा ते चिक्की बनवतो, तिळाचे लाडू बनवतो, ते फक्त खाण्यासाठी म्हणून.
पण तू एकंदरीत डॉक्टर आहेस, डायटिशियन आहेस, त्याच्यामुळे ते एक म्हणतात ना की तो पण एक कॉन्शियसनेस असतो की बाबा नाही हे खायचं नाहीये, गोड खायचं नाहीये, असं तर त्याबद्दल.
माझं म्हणणं एक्झॅक्टली अपोजिट आहे. हे सुरुवातीच्या काळात लोकांनी म्हणजे पूर्वीच्या लोकांनी काही गोष्टी ह्या ठेवलेल्या आहेत. आत्ता झालंय काय, संक्रांतीच्या दिवशीच किंवा संक्रांतीच्या त्या काळातच खावं असं म्हणतात किंवा तोच सीझन का आहे? आत्ता हिवाळा आहे, आपली हीट म्हणजे BMR जास्त असतो, बेसल मेटाबॉलिक रेट, त्यामुळे आपण जे खाल्लं ते पटकन पचतं पण. आणि शिवाय तीळ म्हणजे आत्ता उष्णता हवी असते बॉडीमध्ये. गूळ हा वाईट नसतो, जरी आत्ता आजकाल खूप भेसळ आलेली आहे, पण आधीच्या काळात जसं काही होतं ते त्या, आणि सुंठ असते त्यामध्ये, बऱ्याच गोष्टी असतात. तर त्यामुळे त्यांनी काहीतरी विचार करूनच ठेवल्या होत्या ह्या सगळ्या गोष्टी आणि ज्या काही खाल्ल्या पाहिजेत त्या त्या काळात, त्याचं पण एक प्रमाण आहे, ते त्याच काळात खाल्ले पाहिजेत. आपण 12ही महिने दिसलं की आपण घेतो, सो ते तेवढं नाही केलं पाहिजे. पण ह्या सीझनमध्ये त्या त्या सीझनल फ्रूट्स म्हणा, ते ते सगळे सणामध्ये पुरणपोळी असेल, जे काही असेल ते सगळं खावं, पण त्याचा अतिरेक करू नये, एवढंच माझं म्हणणं आहे.
बरं, जाता जाता एक की खूप मोठा ड्रामा असल्यामुळे अर्थात तुझी जशी पहिली संक्रांती तशी गुंजा आणि कबीरची देखील एक पहिली संक्रांत. सो हा सगळा ट्रायंगल असताना आम्हाला तू सजली धजलेली दिसतेस, पण सगळ्यांचं असं आहे की आता गुंजाचं काय, तिचं परसेप्शन काय असणार आहे, ह्या सगळ्या पण गोष्टी आहेत. प्रेक्षकांना बरेच प्रश्न पडलेत. तू जाता जाता त्यांना एक काय सांगशील की संक्रांत स्पेशल एपिसोड नंतर आणखीन काय काय घडेल किंवा संक्रांतीमध्ये काही घडेल का?
ते मी अगदी सगळं रिव्हील नाही करणार, पण मी एवढं सांगू शकते की संक्रांत ही आमच्याकडे फक्त गोड नाही आहे, सगळ्या रसांची आहे जसं मी म्हणाले. स्पायसी पण आहे, आंबट पण आहे, गोड पण आहे. त्यामुळे सगळेच रस मिश्रित असलेली आमची ही संक्रांत नक्की बघा. यामध्ये असं नाही आहे की कोणी कोणाचा दुस्वास करतोय. मला गुंजावरती राग नाही आहे किंवा गुंजाचा माझ्यावरती राग नाही, कुणाचाच कोणावरती राग नाही. मला फक्त कबीर आणि गुंजाच्या इक्वेशनवरती राग आहे, जे की कुठल्याही स्त्रीला असं वाटू शकतं लग्नानंतर जेव्हा तिचा नवरा तिच्याकडे दुर्लक्ष करतो तर असं अगदी वाटू शकतं. सो त्याच्या अनुषंगाने ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यावर फक्त रिॲक्शन्स आहेत, अदरवाईज खूप वेगळी आता स्टोरी होणार आहे, फुलणार आहे स्टोरी. सो तुम्ही नक्की बघा.
येस, आणि आम्हाला एक फक्त एक जाणून घ्यायचं आहे की हर्षद खूप मस्तीखोर आहे हे आम्हाला माहिती आहे. तुझ्या बाबतीत हे जेव्हा शूटला जेव्हा असा काही प्रकार असतो तेव्हा त्याची काहीतरी किडेकडी चालू असणार हे आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. काहीतरी एक असा किस्सा तुला या निमित्त जाता जाता प्रेक्षकांना सांगावा असं वाटतंय का?
हे खूप किस्से आहेत. आता मला OCD एक प्रॉब्लेम आहे. OCD म्हणजे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर. त्यामध्ये मला फक्त एवढाच आहे की राईटला जे करतो आपण ते लेफ्टला करायचं असतं.
ओके.
ओके. सो तो मी जेव्हा नर्वस असते किंवा काय असते तर तो स्वतः स्वतःला मारून घेतो आणि हसवतो उगाचच, किंवा मला जेव्हा काही बोलायचं नसतं, काही करायचं नसतं, तेव्हा तो उगाचच राईटला हात लावून तो पळून जाणार. सो असे किडे तो बरेच करत असतो आणि आमचे आमचे खूप गॉसिप चालू असतात. सो आम्हाला एक कळलं आहे की काही बोलायचं असेल आणि सगळ्यांसमोर बोलायचं नसेल त्यामुळे स्क्रिप्ट घेऊन आम्ही असं हे असं असतं.
ओके.
सो अशी बरीच मस्ती धमाल आम्ही करत असतो, मजा येते.
पण सगळ्यात जास्त इक्वेशन कोणासोबत चांगले, गुंजा की कबीर?
गुंजा. <laughs> We girls rock. Actually आमच्या दोघींचं खूप छान आहे, म्हणजे तिघांचंही खूप छान आहे, पण त्यातल्या त्यात मी आणि गुंजा आम्ही सतत एकमेकींबरोबर असल्यामुळे एकतर मेकअप रूम पण शेअर करतो. जेव्हा केव्हा आमचे वेगवेगळे नावं येतात मेकअप रूमवरती, तेव्हा मी जाऊन सांगते की प्लीज हे नका करू आमच्याबरोबर. सो आम्हाला एकत्रच त्यांनी पण आता दडपण घेतलं आहे आमचं. सो ते आम्हाला एकत्रच ठेवतात. आणि इनफॅक्ट हे सगळं शूट वगैरे झाल्यावरसुद्धा ती माझ्या घरी येते, आम्ही बऱ्याच गोष्टी करतो, बाहेर जातो, खूप खातो. सो ते एक आहे. तर तिघांचं पण आहेच इक्वेशन, पण तिच्याबरोबर जरा जास्त आहे. म्हणजे आमचा जर ट्रायंगल जर काढला तर तो कबीरमध्ये येतो की काय, इतपत आमचं <laughs> इक्वेशन आणि हे चांगलं आहे.
सो मला वाटतं नेक्स्ट इंटरव्ह्यू आपल्याला गुंजा आणि खास मृण्मयीचा करावा लागेल त्यांचं इक्वेशन जाणून घेण्यासाठी. सो येस, तसा इंटरव्ह्यू आपण करूच, पण आत्तासाठी खूप thank you so much आणि इतका छान इंटरव्ह्यू दिलास त्यासाठी आणि खूप सुंदर दिसतंस.
Thank you, thank you so much.